यातून आपल्याला उच्च प्रतीची कालवडही तयार होईल, वासरूही तयार होईल आणि वेताला दूधही वाढेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल शिंदे, कन्हैय्या ॲग्रो. कन्हैय्या ॲग्रो आपल्या सेवेत उपलब्ध करीत आहे जननी स्पेशल, की ज्या गाभण गायी आहे आठव्या महिन्यातील, नवव्या महिन्यातील, यासाठी हे वैशिष्ट्यपूर्ण असं पशुखाद्य, स्पेशल पशुखाद्य हे आपल्या सेवेत रुजू केलेलं आहे. गाईचं जो गर्भाशय आहे हा मजबूत होईल, वासराची वाढ व्यवस्थित होईल, वार पडण्यास कुठलीही अडचण येणार नाही. बाकीच्या ज्या डेफिशियन्सी ह्या भरून देण्याचं काम हे जननी स्पेशल पशुखाद्य करत आहे. यातून डिलिव्हरी नॉर्मल तर होईलच होईल, पण जे येणारं जे वासरू आहे हे उत्तम पद्धतीचं, व्यवस्थित वजनाचं व उत्तम आरोग्याचं तयार होईल. जननी स्पेशलमुळे वार पडण्याचं दीड ते दोन तासाच्या आतच हा वार पडतो. पुढच्या वेताला ही गाई साधारणतः सात ते आठ लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता वाढवते. यातून गाईचं मृतपेशी ज्या आहे, ज्या दुधाच्या मृतपेशी आहे, यातून ह्या जागृत होतात, डिलिव्हरीचा पाथ व्यवस्थित होतो, डिलिव्हरी नॉर्मल होते, वारही व्यवस्थित पडतो आणि वासराची वाढही उत्तम रीतीने होते. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल का जननी स्पेशल हे आठव्या महिन्यात तीन किलो, नवव्या महिन्यात चार किलो हे एवढं वापरलं तरी सुदृढ असं वासरू त्याचबरोबर गाई आपल्याला मिळेल. आधीच्या वेताची झीज भरून काढेलच काढेल. जुनं जे जननी आहे याचंच एक अपग्रेडेड व्हर्जन हे आपण सादर केलं आहे की ज्या उच्च प्रतीच्या ज्या गायी आहे त्यासाठी हे हे अतिशय उत्तम राहील. पर परंतु सर्वसाधारण गाईला जरी गेलं तरी यातून येणारं वेत हे सुखकर, आरोग्यदायी, त्याचबरोबर वार पडण्याचाही कुठलाच अडचण येणार नाही. यातून आपल्याला उच्च प्रतीची कालवडही तयार होईल, वासरूही तयार होईल आणि वेताला दूधही वाढेल.